ह्या चुरत नाही आणि चांगल्या बसतात, त्याला इस्त्रीची वगैरे गरज पडत नाही. 2200ची क्वालिटी आहे.
Wow, nice. ह्याला गोल्डन जरीचं काम आहे ना.
त्याला कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस आहे.
एक्स्ट्रा चार्ज घेणार नाहीयेत आणि ते तुम्हाला एका तासामध्ये नऊवारी शिवून देतील.
ही उसवायची झाली ब्राह्मणी पॅटर्न, तर ही तुम्ही उसवून ह्याला सहावारी पण करता येतं.
हा,
तर ब्राह्मणी आणि पेशवाई मस्तानीला उसवून सहावारीमध्ये कन्वर्ट करता येतं.
ओ, तुम्हाला जर अशा थोडं डिझायनर मध्ये, हेवी मध्ये लावणीसाठी किंवा डान्स वगैरे साठी जर तुम्हाला नऊवारी शिवून हवी असेल, तुम्हाला फॅब्रिक आणून द्यायचे, लेस आणून द्यायची त्यांना, तर तुम्हाला बनवून देतील. नमस्कार मैत्रिणींनो, मी साक्षी स्वागत करते मज्जा पिंकच्या मज्जा मार्केटमध्ये. तुम्ही माझ्या बाजूला एक सुंदर नऊवारी बघत असाल. जर तुम्हाला अशीच नऊवारी शिवून घ्यायची असेल, खरेदी करायची असेल तर तुम्हाला यायचे दादर वेस्टमध्ये पूजा कलेक्शनमध्ये, जिथे तुम्हाला ह्या नऊवाऱ्या शिवून सुद्धा मिळतील आणि खरेदी करता येतील. सो कुठे यायचंय नक्की? दादर वेस्टमध्ये गिरगाव पंचे डेपोच्या आतल्या लेनमध्ये तुम्हाला यायचंय आणि इथे आहे पूजा कलेक्शन. सो इकडे तुम्हाला या नऊवाऱ्या पाहायला मिळतील. तर चला बघूया यांच्याकडे काय काय व्हरायटी शिवून मिळणार आहे आणि काय प्राइस रेंज येते. चला, सो आपण पूजा कलेक्शन मध्ये आहोत आणि आता आपल्यासोबत आहे अक्षया. हाय, मज्जा पिंक मध्ये स्वागत आहे.
हॅलो,
तुझ्याकडे नऊवारीचं काय काय कलेक्शन आहे आणि आम्हाला काय काय बघायला मिळेल, काय काय व्हरायटीज आहेत जरा दाखवशील?
माझ्याकडे 10 वारी आहे सर्व.
ओके
स्टार्टिंग रेंज माझ्याकडे 1500 पासून आहे.
ओके, 10 वारी
10 वारी आहे त्या सर्व
स्टार्टिंग रेंज किती बोलली?
1500.
1500ला. ओके, सुंदर आहे.
हे कलर्स आहेत सर्व. ह्या चुरत नाही आणि चांगल्या बसतात, त्याला इस्त्रीची वगैरे गरज पडत नाही.
ओके, आणि मशीन वॉशेबल आहेत ना?
ड्राय क्लीनला दिलं तर थोडं बेटर आहे.
ओके, ड्राय क्लीन साठी छान.
हां,
ह्याच्यामध्ये कलर ऑप्शन सुद्धा असतील ना?
कलर्स ऑप्शन मिळतील, 10 ते 12 कलर्स मिळतील ह्याच्यामध्ये.
ओके,
त्याच्यानंतर तुम्ही थोडी वरची रेंज अजून तुम्हाला भरलेली हवी असेल तर आहे, त्या पण तशामध्ये पण आहेत.
हा,
2200ची क्वालिटी आहे.
Wow, nice. ह्याला गोल्डन जरीचं काम आहे ना, मस्त.
त्याला कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस आहे. येस, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस येईल याला. यांना ब्लाऊज पीस येत नाही, कॉन्ट्रास्टमध्ये हवा असेल तर.
ओके, बॉर्डर पण खूप छान आहे याची.
हो, त्याच्यामध्ये पण कलर्स वगैरे मिळतील.
ओके, ह्याची काय रेंज आहे?
ही एक क्वालिटी आहे, ही 2200 पर्यंत येईल.
2200.
हां, हे एक आहे.
Colour options मस्त, वांगणी कलर एकदम
yes येस, कलर्स तुम्हाला प्रत्येक साडीमध्ये मिळेल.
छान. मग आता वेडिंग सीझन साठी काय असं तुम्ही ऑफर वगैरे काय ठेवले?
ऑफरचं नाही ठेवत आम्ही, पण शिवून एका तासात तुम्हाला ब्राह्मणी पेशवाई मस्तानी हवी तर नक्की देतो.
ओके ओके, म्हणजे एक तासामध्ये तुम्ही ब्राह्मणी आणि पेशवाई मस्तानी.
हां हां, नो एक्स्ट्रा चार्ज. पेशवाई मस्तानी. हो
ओके, एक्स्ट्रा चार्ज घेणार नाहीयेत आणि ते तुम्हाला एका तासामध्ये नऊवारी शिवून देतील. ते नऊवारीमध्ये अस्तर वगैरे असतं शिवलेलं?
हो, ब्राह्मणी मस्तानीला 3/4 अस्तर येतं पॅटर्नला, आणि शाही मस्तानी राजलक्ष्मी पॅटर्न हवं असेल तर ते 1 to 2 डेजमध्ये तुम्हाला मिळेल.
ओके,
आणि त्याला लाइनिंग पायापर्यंत येते, अँकलपर्यंत.
ही आहे ब्राह्मणी पॅटर्नची.
हा असा पुढे काठ येतो त्याला. ही अशी साडी तुम्हाला 1 तासात शिवून मिळेल ना?
बरोबर.
येस, अशी साडी तुम्हाला 1 तासामध्ये शिवून मिळेल. साईजचा काही इश्यू नाही होत शिवताना?
फ्री साईज असतात ह्या, म्हणजे ज्यांचं 45 हिप वगैरे असेल लास्ट त्यांना होऊ शकतं.
ओके. हा. ओके.
45 अबव असेल तर नाही, म्हणजे शिवलेलं बेटर असतं.
ओके. सो यांच्याकडे रेडीमेड साड्या सुद्धा तुम्हाला शिवून मिळतील. प्लस तुम्ही जर तुम्हाला स्वतः नेसायची असेल तर तुमच्याकडे ह्यांच्याकडे नऊवारी साड्यांचे सुद्धा भरपूर ऑप्शन्स आहेत. सो आपण अजून त्यांच्याकडे वेगवेगळी व्हरायटीज बघूया.
हो, हे बघितलं तर हे एक पॅटर्न आहे शाही मस्तानी.
ओ, सुंदर वाटते खूप.
थोडं कोणाला स्लिम लुक वगैरे हवा असेल तर ते आम्ही जास्त हे प्रेफर करतो, शाही मस्तानी आणि राजलक्ष्मी.
हा.
राजलक्ष्मी पण सेमच येते, फक्त प्लीट्सचा फरक असतो.
ओके.
प्लीट्सच्या एकावर एक स्टिच केल्या अशा तर ते राजलक्ष्मी पॅटर्न बनतं, आणि प्लीट्स खाली सोडल्या तर शाही मस्तानी होते.
हा. ओके. सुंदर. म्हणजे जर कम्फर्टेबल तुम्हाला साडी.
थोडं स्लिम लुकसाठी हे आम्ही जास्त प्रेफर करतो. आणि हे एकदम बारीक असतात कोणाला, किंवा ही उसवायची झाली ब्राह्मणी पॅटर्न तर ही तुम्ही उसवून याला सहावारी पण करता येते.
करेक्ट. हे बघा. हा.
तर ब्राह्मणी आणि पेशवाई मस्तानीला उसवून सहावारीमध्ये कन्वर्ट करता येतं, याला काही नाही करता येत.
ओ. ओके. सो हे चांगलं ऑप्शन आहे म्हणजे ब्राह्मणी आणि पेशवाईचं.
येस, हां,
ओके. आतमध्ये अस्तरचं काम आहे,
कॉटनचं अस्तर येणार त्याला,
कॉटनचे अस्तर. सो ह्याच्या आतमध्ये लेगिन्स वगैरे घालण्याची गरज.
लेगिन शॉर्टची गरज नाहीये.
करेक्ट. आणि इथे झिप सुद्धा आहे, चैन आहे, नॉट सुद्धा आहे.
झीप not दोन्ही येतं.
सो तुम्ही तुमच्यानुसार तुमच्या साईजनुसार ऍडजस्ट करू शकता. ओके.
थोडा लग्नाचा सीझन चालू आहे म्हणून थोडा पैठण्यांमध्ये आहे,
हा, सुंदर. आणि लग्नाला मोस्ट ऑफ येल्लो कलरचीच नऊवारी नेसली जाते विधीसाठी.
घेतली जाते. बरोबर.
सो छान आहे पैठणीमध्ये.
त्याच्यामध्ये पण कलर्स मिळतील, त्याच्यात पण 10 कलर्स आहेत.
मुनिया टाईप मध्ये याचा पदर आहे, छान प्रिंट मध्ये.
बरोबर.
आणि बॉर्डरही हेवी आहे, मस्त ब्रॉड बॉर्डर आहे, खूप सुंदर.
पैठणी बॉर्डर येणार त्याला.
यांची काय रेंज आहे पैठणीवाल्यांची?
ही तुम्हाला येईल 3500च्या रेंजमध्ये येईल. हां,
3500च्या रेंजमध्ये. ओके. आणि जर ही शिवून घ्यायची झाली पूर्ण पूर्ण चार्जेस किती होतील?
तुम्ही पॅटर्न डिपेंड करतं कसं शिवतात ते. कमीत कमी 3500ची साडी येईल ही आणि 800 रुपये शिलाई येईल.
ओके. हा, बेसिक.
तुम्ही ब्राह्मणी मस्तानी पॅटर्न घेतला तर तसं.
हा. ओके. हे बघा, यांचं एक कॅटलॉग आहे. ह्याच्यामध्ये ही ब्राह्मणी साडी, मराठमोळी साडी, धोती साडी, कोल्हापुरी साडी, गौरीच्या साड्या सुद्धा शिवून देतात हे. आणि सहावारी गोल साडी पण तुम्ही रेडी टू वेअर स्टिच करून देता.
हो, साडी तुमची आणा, आम्ही शिवून देऊ.
Okay, nice.
भरतनाट्यमसाठीच्या साड्या सुद्धा शिवून देतील. लावणीसाठीच्या साड्या म्हणजे ज्या थोड्या हेवी असतील आणि वेगळ्या पॅटर्न मधल्या, या पण साड्या तुम्हाला आणून मग द्यायच्या.
हो, त्याही शिवून देतो. माझ्याकडे फक्त तुम्ही सहावारी साडी आणून द्या, त्याची तुम्ही सहावारी मी शिवून देतो. बाकी नऊवार तर सगळं माझ्याकडे आहे.
ओके, म्हणजे सहावारीची पण तुम्ही नऊवारी करून देता असं?
नाही नाही, सहावारीमध्ये खूप बारीक असतील मुली, शॉर्टी असेल तर हे एक पॅटर्न आहे आपल्याकडे, ज्याला आपण धोती पॅटर्न म्हणतो.
ओके
हे तुम्ही घेऊ शकता.
ओके
हे सहावारीमध्ये होईल, पण थोडी हाईट शॉर्ट असेल, बारीक असेल कोणी मुलगी वगैरे तर होऊन जातं.
ओके. ह्याची ही म्हणजे धोती पॅटर्न मध्ये शिवायची असेल तुम्हाला, धोती पॅटर्न मध्ये तुम्ही सहावारी सुद्धा आणून देऊ शकता.
ही स्टॅच्यूला पण लावली मी.
तुमच्या साईज वरती सुद्धा डिपेंड आहे शिवून देण्याचं. सो हे सहावारीची नऊवारी शिवून देतील. आणि जर अशी लावणीसाठी शिवायची असेल तर कोणती साडी तुम्ही सजेस्ट कराल?
हे ही पण काय काय नऊवारीमध्ये पण होते, सहावारीमध्ये पण होते, जसं साईजवर डिपेंड असतं.
ओके, मग तुम्हाला फॅब्रिक आणून दिलं तरी तुम्ही शिवून देशाल.
हो, शिवून देतो.
ओके, मग तुम्हाला जर अशा थोडं डिझायनर मध्ये हेवी मध्ये लावणीसाठी किंवा डान्स वगैरे साठी जर तुम्हाला नऊवारी शिवून हवी असेल, तुम्हाला फॅब्रिक आणून द्यायचे, लेस आणून द्यायची त्यांना, तर तुम्हाला बनवून देतील. येस, तुम्ही बघू शकता इथे वेगवेगळे कलेक्शन्स आहेत अजून नऊवारी साडींचे. सो यांच्याकडे बनारसीमध्ये सुद्धा नऊवारी साडी अवेलेबल आहे, ही तुम्ही बघू शकता. खूप छान आणि सॉफ्ट आहे ना, सेमी की सॉफ्ट आहे?
हो, हे बनारसी सिल्क आहे, ह्याला पण फुलणार वगैरे नाही, चांगल्या बसतात हे आपण.
ओके, बनारसी सिल्क. ओके, बनारसी सिल्क आहे आणि तुम्ही बॉर्डर बघू शकता, छान हेवी वर्क आहे.
त्याच्यामध्ये पण कलर्स अवेलेबल आहे आणि विथ ब्लाऊज पीस आहे याच्यामध्ये.
ओके, विथ ब्लाऊज पीस तुम्हाला मिळणार आहे. ब्लाऊज पीस इथे शिवून मिळत नाही, स्पेसिफिकली फक्त साड्यांसाठी इथे तुम्ही या. आणि खूप छान छान व्हरायटी आहे.
हे पण आहे पैठण्यांमध्ये हवी असेल, ह्याच्यात पण कलर्स कॉम्बिनेशन मिळेल तुम्हाला.
ओके, सुंदर आहे.
हे पण आर्ट सिल्क आहे आणि 10 वारी आहे सर्व.
10 वारी म्हणजे नऊवारी 10 वारी दोन्ही पण ठेवलं तुम्ही तुमच्याकडे.
हो, हा पूर्ण 10 वारीच मिळतात मोस्टली आजकाल शिवण्यासाठी, आणि 10 वार बरोबर पुरेशी असते.
ओके, हा प्रॉपर आहे, 10 वारी बरोबर आहे शिवण्यासाठी, बरोबर.
हो.
छान आहे ही पण. तुम्हाला जर लग्न सराईसाठी, सणासुदीसाठी नऊवारी शिवून घ्यायची असेल तर तुम्हाला इथे दादर वेस्टमध्ये पूजा कलेक्शनला इथे नऊवारी कोणत्याही टाईपची नऊवारी तुम्हाला शिवून मिळेल. सो नक्की व्हिजिट करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि मज्जा पिंकला सबस्क्राईब करायला विसरू नका.